गावात धर्मांतरण करण्यासाठी आलेल्या व्यक्तीला जो कोणी ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये बक्षीस आणि जो त्याचा पूर्ण सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस जाहीर करा, हे विधान आहे भाजप नेते गोपीचंद पडळकर यांचं. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. हुंड्यासाठी सासरच्या त्रासाला कंटाळून वैष्णवीनं आत्महत्या केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा अशीच एक आत्महत्येची घटना पुढे आली. मात्र हुंड्यासाठी नाही तर सासरच्या मंडळींकडून धर्मांतरण करण्यासाठी टाकण्यात आलेल्या दबावाला कंटाळून ही घटना घडली आहे. सांगलीतील ऋतुजा राजगे या सात महिन्यांच्या गर्भवती महिलेनं राहत्या घरी आत्महत्या केली. या घटनेनं सांगलीसह संपूर्ण Maharashtra त संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर हा मृत्यू म्हणजे ख्रिश्चन धर्मांतराचा बळी असल्याच्या भावना व्यक्त करण्यात येत आहेत. तर हे ऋतुजा राजगे मृत्यू प्रकरण नेमकं काय आहे आणि त्या संदर्भात आतापर्यंत कोणती कारवाई झाली याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. सत्तावीस वर्षीय ऋतुजा सुकुमार राजगे ही सांगलीतील एक उच्च शिक्षित महिला. एका धनगर कुटुंबात जन्मलेल्या ऋतुजाचं चोवीस मे दोन हजार एकवीस रोजी सुकुमार राजगेशी लग्न झालं. Hindu धनगर आहोत असं खोटं सांगून राजगे कुटुंबियांनी सोयरीक जुळवली, मात्र प्रत्यक्षात त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता. लग्नानंतर ऋतुजाला झालेली फसवणूक कळली तरीही काहीही न बोलता ती गुपचूप संसार करत होती. परंतु तेव्हापासूनच ऋतुजाला धार्मिक मुद्द्यांवरून त्रास देणं सुरू झालं. एवढंच नाही तर नवरा सुकुमार राजगे आणि त्याच्या आई वडिलांनी ऋतुजाला ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करण्यास सांगितलं. तुझ्या देवांना नमस्कार करणं बंद कर, आमच्याबरोबर चर्चला चल असं म्हणून तिच्यावर वारंवार दबाव आणला. शिवाय अनेकदा तिला तिच्या मनाविरुद्ध चर्चमध्ये देखील घेऊन गेले. त्या ठिकाणी तिच्यावर धर्मांतरण करण्यासाठी जबरदस्तीही करण्यात आली. मात्र आपण Hindu धनगर असून धर्मांतरण करणार नाही या निर्णयावर ऋतुजा ठाम होती. त्यावर चर्चमधील पादरींनी तिच्या सासरच्या मंडळींना तुमची सून Hindu धर्माचं पालन करते, पूजा करते, त्यामुळेच तुम्हाला अडचणी येत आहेत असं सांगितलं. त्यानंतर तिचा छळ आणखी वाढला. आत्महत्या केली त्यावेळी ऋतुजा सात महिन्यांची गर्भवती होती. ऋतुजाच्या पोटातल्या बाळावर ख्रिश्चन धर्माप्रमाणेच संस्कार व्हायला हवेत यासाठी तिचे सासू सासरे आणि नवऱ्याने तिचा इतका छळ केला की तिने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. यात तिने स्वतःला आणि पोटातल्या सात महिन्यांच्या बाळालाही संपवलं. या आत्महत्येमागे ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यास नकार दिल्यानं झालेला मानसिक छळ कारणीभूत असल्याचा आरोप ऋतुजाच्या कुटुंबियांनी केला. ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटील म्हणाले की Hindu विवाह पद्धतीने मी माझ्या मुलीचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर तिचा मानसिक त्रास, आर्थिक छळ केला जात होता. लग्न झाल्यावर पहिले एक ते दीड वर्ष तिने मला काहीही सांगितलं नाही, परंतु त्यानंतर ते घर ख्रिश्चन रीतिरिवाजाचं पालन करत असून माझ्यावर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी दबाव आणत असल्याचं तिनं आम्हाला सांगितलं.
त्यानंतर आम्ही Hindu धनगर आहोत, त्यामुळे आमच्या मुलीवर असा दबाव आणू नका असं मी तिच्या सासरच्यांना समजावून सांगितलं. तरी सुद्धा त्यांनी तिचा छळ करणं थांबवलं नाही. ख्रिश्चन धर्मात धर्मांतरण करण्यासाठी त्यांनी माझ्या मुलीला त्रास दिला. या त्रासाला कंटाळून तिने सहा जून रोजी तिच्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. त्यावेळी माझी मुलगी सात महिन्यांची गर्भवती होती. धर्माच्या नावाखाली छळ करून माझ्या मुलीचा त्यांनी बळी घेतला. यासाठी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होऊन माझ्या मुलीला आणि तिच्या बाळाला न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली. या घटनेनंतर ऋतुजाच्या आई वडिलांनी तिचा नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे आणि सासू अलका राजगे यांच्या विरोधात सांगलीतील कुपवाड M I D C police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर त्यांना अटकही करण्यात आली. या सगळ्यानंतर या अमानुष घटनेच्या निषेधार्थ मंगळवार सतरा जून रोजी सांगली शहरात सकल Hindu समाजाच्या वतीनं शक्ती ऋतुजा या नावानं भव्य मशाल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर सहभागी झाले होते. या घटनेवर संताप व्यक्त करत ते म्हणाले की ऋतुजाने धर्मासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. मरेन पण मी माझा Hindu धर्म सोडणार नाही अशी भूमिका तिने घेतली. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत यासाठी जेव्हा एखादा धर्मांतरण करण्याच्या हेतूने एखादा पादरी तुमच्या गल्लीत येतो तेव्हा त्याला ठोकून काढलं पाहिजे. Love Jihad करणारे जसे हिरवे साप आहेत तसे हे धर्मांतरण करणारे अजगर आहेत. हा अजगर अख्खा Hindu धर्म गिळण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे या अजगरावर जेसीबी फिरवण्याचं काम देशातल्या हिंदूंनी करायचंय. गावात धर्मांतरण करण्यासाठी आलेल्याला जो कोणी पहिला ठोकून काढेल त्याला पाच लाख रुपये, दुसऱ्याला ठोकून काढेल त्याला चार लाख रुपये, तिसऱ्याला ठोकून काढेल त्याला तीन लाख रुपये आणि जो त्याचा पूर्ण सैराट करून टाकेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस लावा असं ते म्हणाले. वैष्णवी हगवणे प्रकरण असो किंवा ऋतुजा राजगे प्रकरण, सासरच्या त्रासाला कंटाळून आणखी किती बळी जाणार हा खरं तर मोठा प्रश्न. त्यात आजही धर्मांतरासारखी गंभीर समस्या समाजात फोफावू पाहते. यासाठी राज्यात तात्काळ धर्मांतर विरोधी कायदा लागू करण्याची मागणीही होते. तुम्हाला काय वाटतं, धर्मांतरण रोखण्यासाठी किंवा अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी कोणत्या उपाययोजना करता येतील? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.